नमस्कार, KANAK KHUSHI NEWS channel मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. लोकसेवा आयोगामार्फत प्राध्यापक भरती होणार आता. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. डॉक्टर अतुल लामसोंगे कडून राज्यातील विद्यापीठे आणि अनुदानित महाविद्यालयात प्राध्यापक भरती मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहार होत असल्याच्या तक्रारी असल्याने यापुढे महाराष्ट्र लोकसेवा आयोग किंवा स्वतंत्र निवड मंडळाकडून प्राध्यापक भरती प्रक्रिया राबविण्यात येणार आहे, अशी सूचना राज्यपालांनी केल्याची माहिती आहे. त्यासाठी उत्तर प्रदेश, बिहारप्रमाणे महाराष्ट्रातही उच्च शिक्षण सेवा आयोग स्थापन करावे अशी मागणी यापुढे होणार आहे. जानेवारीत झालेल्या मुंबई विद्यापीठाच्या दीक्षांत सोहळ्यात राज्यपाल आणि कुलपती सी पी राधाकृष्णन यांनी विद्यापीठ आणि महाविद्यालयीन शिक्षकांची निवड पूर्णपणे गुणवत्तेवर करण्यासाठी पारदर्शक व्यवस्था निर्माण करण्याची गरज व्यक्त केली होती. त्यानुसार राज्यपाल कार्यालयाने राज्य सरकार आणि सार्वजनिक विद्यापीठांना महाराष्ट्र लोकसेवा आयोग किंवा वेगवेगळ्या स्वतंत्र भरती मंडळामार्फत प्राध्यापक भरतीच्या शक्यतेचा शोध घेण्यास सांगितला. त्या अनुषंगाने राज्यातील अकृषिक विद्यापीठामधील सहाय्यक प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक व प्राध्यापकाच्या निवड प्रक्रियेत अधिक पारदर्शकतेसाठी गुणवत्तापूर्ण पद्धतीने निश्चित केल्याचे उच्च शिक्षण मंत्रालयाने जाहीर केले. या निवड पद्धतीमध्ये शैक्षणिक गुणवत्ता, संशोधन आणि अध्यापनाला ऐंशी टक्के गुण, मुलाखतीसाठी वीस टक्के गुण देण्यात येणार असे तरी या निवड पद्धतीत गैरव्यवहार संपेलच याची शक्यता कमी असल्याने अनुदानित महाविद्यालयातील सर्व पदे स्वतंत्र निवड मंडळाने करावी अशा सूचना राज्यपालांनी केल्याचे समजते. या संदर्भात धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.